गणरायाचा जयघोष, डॉल्बीचा दणदणाट, ढोल ताशांचा कडकडाट आणि त्यावर थिरकणारी तरुणाई अशा उत्साही वातावरणात लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला. पोलीस आणि महापालिका प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे इचलकरंजीतील गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. शनिवारी सकाळी अकरा वाजता सुरू झालेली ही विसर्जन मिरवणूक आज दुपारी साडेबारा वाजता संपली. तब्बल पंचवीस तास तीस मिनिटं चाललेल्या या मिरवणुकीत पंचगंगा नदीपात्रात चारशे सोळा तर शहापूर खणीत एकशे सत्तर गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. पण इचलकरंजीतील कार्यकर्त्यांनी पंचगंगा नदीत गणेश मूर्ती विसर्जन करून एक प्रकारे शासनाच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. शनिवारी सकाळी अकरा वाजता इचलकरंजीत गणेश विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. शहर वाहतूक नियंत्रण शाखेजवळ मानाच्या श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या गणेशाच्या पालखीचं पूजन करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्यासह राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. इचलकरंजी पोलीस दलाच्या गणेशाचं पूजन केल्यावर पोलिसांनीही गाण्याच्या तालावर ठेका धरत मिरवणूक काढली. विसर्जन मार्गावर ठिकठिकाणी राजकीय पक्ष, स्वयंसेवी संस्था, संघटना, महापालिका यांच्यासह विविध बावीस स्वागत कक्ष उभारले होते. तसंच ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. इचलकरंजी फेस्टिवलच्या माध्यमातून राजवाडा चौकात सुमारे पन्नास हजार नागरिकांना पोहे वाटप करण्यात आलं. तर सेवा भारती हॉस्पिटलच्या वतीनं वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं होतं. सायंकाळपर्यंत पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि भजन किंवा गणरायाचा जयघोष करत शांततेत मिरवणुका सुरू होत्या. पण सायंकाळनंतर इचलकरंजीत डॉल्बीचा दणदणाट सुरू झाला. डोळे दिपतील असे लाईट इफेक्ट, दणाणणारे स्पीकर आणि बेभान होऊन नाचणारी तरुणाई असं चित्र यावर्षी सुद्धा दिसून आलं. त्यामुळं मिरवणूक मार्गावर प्रचंड गर्दी झाली होती. इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं इचलकरंजीचा पाणी प्रश्न, डॉल्बी आणि रेल्वे मार्गाबाबत जनजागृतीचे फलक घेऊन मिरवणूक मार्गावर फेरी काढण्यात आली. मात्र रात्री बारा वाजता पोलिसांनी सर्व मंडळांचे स्पीकर बंद करण्यास भाग पाडलं. मंडळांनीही त्याला प्रतिसाद देत गणपती बाप्पांचा जयघोष करत आज दुपारी साडेबारा वाजेपर्यंत विसर्जन मिरवणूक पूर्ण केली. आज दुपारी साडेबारा वाजता पोलीस बॉईजच्या गणेशमूर्ती विसर्जनानंतर इचलकरंजीतील मिरवणुकीची सांगता झाली. मात्र इचलकरंजीत बहुसंख्य मंडळांनी पंचगंगा नदीतच गणेशमूर्ती विसर्जित केल्या. त्यातून शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली.